नमस्कार, आपण पाहत आहात parivartan news 24 म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी parivartan news 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई पवई येथे दुपारी दीड ते दोन वाजताच्या दरम्यान रोडवर पडलेल्या खड्ड्यामुळे व खड्ड्यात साचलेल्या पावसाच्या पाण्यामुळे खड्ड्याचा अंदाज न आल्याने पवई तळवाजवळ स्कूटी चालकांचा अपघात झाला. स्कूटी चालक हे खाली पडल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या टिप्परने त्यांना चिरडले व त्यातच स्कूटी चालक लालू गंगाराम कांबळे यांचे अपघाती निधन झाले. सदर वृत्त असे की दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लालू कांबळे राहणार गुरुद्वाराच्या पाठीमागे शेरे पंजाब अंधेरी पूर्व येथील रहिवासी असून मयत लालू कांबळे हे कामानिमित्त पवईकडे जात होते. ते लँड टी पूल पास करून पुढे जात असताना पाण्याने भरलेल्या खड्ड्यात त्यांची स्कूटी आदळली व ते खाली पडले आणि मागून येणाऱ्या टिप्परने त्यांना चिरडले. त्यातच त्यांचा मृ- दुर्दैवी मृत्यू झाला. मयत लालू कांबळे यांच्या अपघाती मृत्यूला जबाबदार मुंबई महानगरपालिका व प्रशासनाचा ढिसाळ कारभार आहे. जर मुंबई महानगरपालिकेने वेळीच खड्डे बुजवले असते तर लालू गंगाराम कांबळे यांचा मृत्यू झालाच नसता. त्यांच्या मृत्यूला महानगरपालिका जबाबदार असल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी व येथील नागरिकांनी व सामाजिक संघटनांनी केला आहे. तसेच लालू कांबळे हे लहूजी शक्ती सेनेचे मुंबई प्रदेश कार्याध्यक्ष होते. सम्यक महाराष्ट्र न्यूजचे सहसंपादकही होते. पोलिसांनी पंचनामा करून ट्रक चालकास अटक केली आहे. धन्यवाद.
बोल बोल.
हे बघा, हे पवईमध्ये झालेला एवढा खड्डा, कोण पण माणूस गेला तरी माणसाच्या गाडी माणूस पडतोय.